गणेशोत्सवाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी. तर आज गणपतीची सांगता असल्यामुळे आमच्या इथे छानपैकी लहान मुलांनी गणपती बसवलेला आहे. तर दररोज सकाळ संध्याकाळ लहान मुले आनंदाने हा गणेशोत्सव खूप आनंदाने साजरा करत असे. आणि बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ पण येत नव्हते, तब्येत ठीक नसल्यामुळे गेले महिना आपले व्हिडिओ आलेले नाही. तर व्हिडिओ टाकण्याचा इथून पुढे मी प्रयत्न करेल. तर चॅनलवरती जर नवीन कोणी असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर पाहू शकता अगदी सुंदर अशी मूर्ती आहे आणि पाहून खूप मन प्रसन्न होते. तर
ते ना बरं झालं
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय.
उंदीर मामा की.
हम्म.
तुझी धट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी धट्टा तुझी मस्करी श्रीहरी, इथं काना तुझी रे नाही बरी, इथं काना तुझी रे नाही बरी. बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
तर गणेशोत्सवाच्या सांगतानिमित्त येथे प्रसाद आपण सांबर भात आणि बुंदी असं ठेवलेली आहे. तर सर्व महिला मिळून हा सांबर भात आपण इथे करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. येथे सर्वप्रथम आपण चूल पेटून घेतलेली आहे.
अगं काढून ठेवता येईल ना, गरम पाणी लागेल तसं.
आणि
असं म्हणायचं.
कोलम तांदूळ घे घेणार होतो पण त्याचा खूप सुट्टा भात होतो ना, त्याच्यामुळं नाही घेतला.
ते आपण तुरीची डाळ घेतलेली आहे आणि इथे थोडंसं तेल घेतलेलं आहे. पाणी छान गरम झालं आहे.
किती टाकायचं सांगा?
आता यामध्ये दोन पळी आपण तेल टाकून घेऊया. आणि तुरीची डाळ आणि मुगाची डाळ छानपैकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता पाण्यामध्ये ते टाकून घेऊया. आणि यामध्ये भाज्या आपण घेतलेल्या आहेत. शेवगा, भोपळा घेतलेला आहे. तर शेवगा आपण बाजूला केलेला आहे आणि बाकीच्या भाज्या यामध्ये टाकणार आहोत.
टाकू का? ओढायचं नाही ना.
तर यामध्ये आपण टोमॅटो देखील घेतलेला आहे.
यात पाणी टाकायला लागेल. त्या ह्याच्यातलं
यामध्ये थोडी बस यामध्ये आपण हळद टाकली आहे आणि थोडासा हिंग. आता छान उकळीमध्ये ही डाळ शिजेपर्यंत आपण ठेवणार आहोत.
तेव्हा ते चांगलाच होणार भात.
तेल चोळत थोडं तांदळाला ना, म्हणजे म्हणजे असं चिकट अजिबात होत नाही.
हम्म. चिक हा चिकट नाही होत, तांदूळ पाणी धरत नाही.
हा, त्याच्यासाठी. हा, म्हणून म्हणते हो.
हा चांगला आहे तो, हे पण उपाय चांगला आहे.
हा, म्हणजे पाण्यात तर टाकतोच आम्ही, पण थोडस तांदळाला विचवतो.
हम्म. हा, तेल चोळल्याच्या नंतर ते तांदूळ म्हणजे सुट्टाच राहणार.
हम्म. होतो. एकदा हलून बघू मला ते तांदूळ बसव.
चमच्याने फिरव. हम्म. हा, चमच्याने फिरव.
ते दोन पाणी प्या. जरा तुम्हाला घ्या चहा, घ्या चहा.
जाते मी राहिले.
कोण राहिलं? मीच राहिले.
चहा घ्या, चहा पिऊया.
मी घेते परत.
त्यांनी घेतले आताच, तूच रा- राहिले आता.
नको ना हलवाय.
त्यांनी लय भारी.
अहो, यानीपेक्षा यानी लय भारी येते.
वाटा तेवढं सगळं वाटा.
नाही.
कर एक कर एक सारखा आणि झाकण ठेव.
नाही होणार आहे, मग मोकळा होणार आहे भात. जाळ नाही घातलं तरी ना हे होईल, वाफत होईल.
तुरीची डाळ आणि भाज्या छानपैकी शिजल्या आहेत. आता यामध्ये आपण शेवगा टाकून घेऊया. शेवगा हा नंतरच टाकायचा, कारण का शेवगा हा लगेच शिजला जातो आणि खूप छान सुगंध येत आहे. यामध्ये आपण हिंग टाकलेला आहे.
शेवगा मगाशी टाकला होता तेवढं पुढं नाही काय झालं भाज्यांचा.
आता शेवगा टाकून घेत आहोत.
आता शेवगा शिजायचा नाही.
तर इथं आपण मसाले घेतलेले आहे. किचन किंग, सुहाना मसाला, गोडा मसाला, सांबर मसाला, लाल तिखट आणि इथे चिंच अर्धा तास झाली भिजत ठेवली होती. आणि इथे आता लसूण घेतलेला आहे. आलं आणि लसूण आता छानपैकी आपण मिक्सरला फिरून घेऊया. उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, बारीक कोथिंबीर आणि आपण इथे आले लसूण पेस्ट घेतलेली आहे, छानपैकी बारीक करून घेतलेली आहे. आणि कांदा हा फोडणीसाठी उभा चिरायचा, आडवा नाही चिरायचा. तर मस्तपैकी आता नाही, बरोबर आहे.
कांद्याचं प्रमाण जास्त होईल का?
कांद्यामुळे सांबरला खूप छान चव येते. आणि टोमॅटोची प्युरी केली तरी चालते किंवा भाज्यांमध्ये शिजवायला टाकला तरी चालू शकतो. तर अशा पद्धतीमध्ये आपण हे वाटण काढलेलं आहे. इथे आपला भात मस्तपैकी तयार झालेला आहे आणि सुगंध खूप छान येत आहे. आता हे खाली उतरून ठेवूया.
येईन.
नाही उचलते, राहू दे, उचलते.
गुजी दीदी, आम्ही जिंकलो. आपण जिंकलो गुजी दीदी, मी जिंकलो. माझं.
गावातून नाही ना मिळत
मिळतं की गावात
शिजले का शेवगा त्यातला?
पापड? मिळते.
पापडाचे पॅकेट मिळतात ना.
अगं ते त्रिकोणी पापड
त्रिकोणी नाही ना.
तसले नाही बाई, तसले काय कवर तळायचे, कवर खाते.
शिजले. तर शेवगा छानपैकी शिजला आहे आणि ते फोडणीसाठी कढई ठेवलेली आहे. आता फोडणी करून घ्यायची आहे आपल्याला. त्या कढईमध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल छान गरम होऊन दिलं की मग आपण यामध्ये कांदा टाकणार आहोत. आता तेल छान गरम झालं आहे आणि आता कांदा हा आपण गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे फोडणी दिली की सांबर खूप छान होतं.
परत परतलं जाईन लगेच. कांदा हे टाकू का? हा.
हा टाका. आता लसूण आणि आल्याची पेस्ट टाकली आहे आपण. आता ती छान परतून घेत आहोत. तर कांदा जास्त लालसर होऊन द्यायचा नाही, थोडासा मीडियम गुलाबी सर झाला की परतून घ्यायचा आहे तेवढाच. लसूण पण हलकाच परतायचा आहे.
परत हे मसाले सगळे हे करायचे, गोळा करून घेतलं सर्व.
हम्म
इकडे इकडे दे.
सर्व मसाला आता तेलामध्ये टाकून आपण छानपैकी परतून घेणार आहोत. तेलामध्ये मसाला परतल्यामुळे छानपैकी तरी पण येते. हा एकदम नको जास्त
त्यात काहीच टाकलं नाही ना? त्यात नाहीच, काहीच नाही टाकलं.
मग एकदम ह्याची हा हा मग एकदम टाकायचं का मसाले?
नाही नाही, काहीच नाही टाकलं ह्याच्यात.
नको नको.
नको नको, ह्याच्या टाकायचं.
ह्याच्यात टाकू आता.
लोण मिठासारखं द्यायचं थोडं थोडं.
थोडस सुट्टा लागन अजून अहो, का नाही लागणार बाई? पण येईन का ह्याने पण धरता? पलीकडं धरा, इकडून जाळा का
तर छानपैकी आपला मसाला परतला गेला आहे आणि पाहू शकता तरी देखील छान आली आहे.
तुम्ही ना अं, आणि नको प- करायचं काळ पडून देऊ नको बघ.
मम्मी, इकडे ये ना.
हम्म. बघा ते काय हे काय काय नाही, चिंचाचच आहे, चिंचाचच नाही.
चिंचेचा कोळ आहे, चिंच छानपैकी अर्धा पाऊण तास भिजवलेली आहे आणि आता तो कोळ आपण यामध्ये टाकून घेऊया.
ते त्याचं साहित्य हे राहते ना काड्या एका वरच वरच टाक जास्त जरा खाली खाली
काय
फिरवून टाका.
नाही राहू दे.
चहा करायचं.
नका टाकू खाली.
तर यामध्ये आता थोडासा आपण गूळ टाकूया. सांबर म्हटलं की गूळ आणि थोडंसं चिंचेचा कोळ पाहिजे, त्यामुळे सांबराला खूप छान चव येते. तर मस्तपैकी उकळीमध्ये एक पाच दहा मिनिटं आपण ठेवणार आहोत आणि छान उकळी आली की आपलं सांबर येथे तयार आहे.